नागपूर रत्नागिरी महामार्गाच्या जमीन संपादन आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कोल्हापूरच्या उदगाव या ठिकाणी सांगली कोल्हापूर महामार्गावर रस्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह महिला कार्यकर्त्यांनी रस्त्यावर ठाण मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी बळाचा वापर करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह महिला आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी संपादित करणाऱ्या जमिनीचा चौपट मोबदला द्यावा आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाचे पिलर वाढवण्यात यावे या मागणीसाठी राजू शेट्टींनी सांगली कोल्हापूर महामार्ग बेमुदत रोखण्याचा इशारा दिला होता. सकाळी तर राजू शेट्टींना पोलिसांनी ताब्यात घेतले होते, त्यामुळे रस्ता रोको होणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांचा शेतकऱ्यांनी सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव येथे रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करत आंदोलन मोडीत काढण्यात आल्याचा आरोप केला आहे.
आजचा आंदोलन शासनाने पोलिसांच्या जीवावरती मोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या मागण्या ज्या आहेत गेल्या सहा वर सहा महिन्यापासून आम्ही मानतोय, खासदार राजू शेट्टी साहेब असतील यांच्या माध्यमातून निवेदन सगळं काही करण्याचा प्रयत्न केला, पण शासनाला याची जाणीवता नाही आहे. आज आमच्या या ठिकाणी शेतीवाडी आमची एक एकर शेती आहे, त्यातले आमची अर्धा एकर शेती चालली आहे. आमचा उदरनिर्वाह जो आहे तो शेतीवरती आहे. एवढंच नसून की महापुराच्या काळामध्ये या पाच गावातील लोकांना पंधरा पंधरा दिवस गाव सोडून जावं लागत होतं आणि आता तरी अशा प्रकारचं या ठिकाणी जर भरावाचं जर पूल झालं गेलं तर जवळजवळ पंचेचाळीस दिवस या ठिकाणी पाण्याच्या खाली या ठिकाणी हे गावं बुडाली जातील अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर यांनी शासनाने या ठिकाणी कटाक्षाने याचा विचार करावा अशी आमची नम्र विनंती आहे. आज या ठिकाणी आम्ही आंदोलनाचा भाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्ष या ठिकाणी एकत्र आलेले असताना पण फक्त आम्हाला शासनाकडून याच्या संदर्भातली पोलीस बळाचा वापर करून या ठिकाणी आमचं आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.